श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. स्वामी भक्त हो, हे सांसारिक आयुष्य जगताना आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत असते. आपल्या अनेक इच्छा असतात, त्या पूर्ण होत नसतात, आपली कामे मार्गत्वास जात नसतात. तर अशा वेळी ही कामे पूर्ण होण्यासाठी, आपल्याला आपल्या कार्यामध्ये यश मिळण्यासाठी दत्त जयंतीच्या निमित्ताने एकवीस दिवसांची प्रभावी सेवा करायची आहे. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बाजूचे बेल बटन नक्की दाबा. चला तर आपण जाणून घेऊयात दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्या इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी, आपल्याला आपल्या कार्यात यश मिळण्यासाठी कोणती सेवा आपल्याला करायची आहे. आपण आयुष्य जगताना अनेक वेळेला काय होते, आपण खूप प्रयत्न करत असतो पण आपल्याला आपल्या कामामध्ये यश मिळत नसते. आपले प्रारब्ध किंवा आपले पूर्वसंचित जे असते ते आपल्याला आपल्या कामामध्ये अडथळा आणत असते. अशा वेळेला आपण आपल्या या कामांमध्ये यश मिळण्यासाठी एक सेवा करायची आहे, ती म्हणजे चौदा डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे. त्यापूर्वी एकवीस दिवस आधी म्हणजेच चोवीस नोव्हेंबरपासून ते चौदा डिसेंबरपर्यंत एकवीस दिवस आपल्याला ही एक प्रभावी सेवा करायची आहे. आपण सर्व स्वामी भक्त आपल्या नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृताचे क्रमशः तीन अध्यायाचे वाचन करत असतो आणि गुरुवारचे पूर्ण च स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करत असतो. तर आपल्याला या एकवीस दिवसामध्ये स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पारायण करायचे आहेत. म्हणजे आपल्याला दररोज एक पारायण पूर्ण एक ते एकवीस अध्यायापर्यंतचे पारायण करायचे आहे. असे आपल्याला एकवीस दिवस ही सेवा करायची आहे. म्हणजे आपले एकवीस पाठ या एकवीस दिवसामध्ये होतील. आणि ही सेवा करताना आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे, ज्या इच्छापूर्तीसाठी आपण ही सेवा करत असो त्याचा संकल्प करून आपल्याला ही सेवा करायची आहे. आपण फक्त निमित्त मात्र आहोत, करता करविता स्वामी महाराज आहेत. त्यामुळे आपण स्वामींवर निष्ठा ठेवून अनन्य भावे त्यांची सेवा करावी आणि या एकवीस दिवसामध्ये आपल्या इच्छापूर्तीसाठी ही सेवा नक्की करावी. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.